आजचा जो बायोडेटा आहे तो एका नाशिक सिटीमध्ये राहणाऱ्या मुलीचा आहे. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का नाशिकमध्ये राहत असेल, शहाण्णव कोळी मराठा कास्टमध्ये असेल तर हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का या अपेक्षेत बसत असेल, लग्नासाठी एक चांगलं स्थळ पाहत असेल, आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजे शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. मुलीचे जन्म वर्ष आहे दोन हजार, उंची मुलीची पाच फूट चार इंच आहे, रंग मुलीचा गोरा आहे, मुलगी दिसायला सुंदर आहे. मुलीचं शिक्षण हे एटीडी, बीव्हीए आणि मुलीने बीए केलेलं आहे आणि मुलगी सध्या सरकारी शाळेमध्ये ॲज अ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती टीचिंगचा जॉब करत आहे. मुलीच्या कुटुंबात आई, वडील, भाऊ, बहीण असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे नाशिक जिल्ह्यातील रहिवासी आहेत. पाच पालवी हे त्यांचं देवक आहे. तर यांच्या अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल तो नाशिक जिल्ह्यातील मूळचा असावा आणि मुलगा हा नाशिक सिटीमध्ये राहणारा असावा. मुलाचं चांगलं शिक्षण झालेलं असावं. मुलगा हा नोकरी किंवा व्यवसाय करत असेल तसंही स्थळ त्यांना चालेल. आणि मुलीच्या आणि मुलाच्या वयामध्ये जास्तीत जास्त चार ते पाच वर्षापर्यंत अंतर असावं. मुलाला थोडीफार शेती असावी किंवा मुलाला थोडीफार चांगली प्रॉपर्टी असावी, अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे नक्की जर का तुम्ही या अपेक्षेत बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र या अपेक्षेत बसत असेल तर आत्ताच त्याला हा व्हिडिओ शेअर करा. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला स्क्रीनवरती आपला ऑफिसचे नंबर दिसत आहे, त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करा. शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये फोन लागलाय का हे कन्फर्म करा. आणि तुम्हाला जर काही स्थळ आवडलं असेल, तुम्ही या स्थळाच्या अपेक्षित बसत असाल तर तुम्हाला स्क्रीनवरती आपल्या ऑफिसचे दोन नंबर दिसतात, त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये कृपया फोन करा. तुम्हाला या व्हिडिओचा व्हिडिओ नंबर हा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तो व्हिडिओ नंबर कृपया आपल्या ऑफिसवरती सांगा. तुम्ही जर का अपेक्षित बसत असाल तर नक्कीच तुम्हाला या स्थळाची माहिती मिळू शकते. असेच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींची स्थळे असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही जर का मराठा समाजातील असाल, लग्नासाठी एक चांगलं शंभर टक्के विश्वसनीय वधूवर सूचक केंद्र शोधू इच्छित असाल तर आपल्या शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्राशी तुम्ही आजच संपर्क करू शकता. पुणे बालाजीनगर धनकवडी या एरियामध्ये आपलं ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये एस टी स्टँडच्या बरोबर समोर आपलं ऑफिस आहे. ऑफिस जरी दोन ठिकाणी असले तरी आपल्याकडं मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील स्थळे असतात. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.